भिमसैनिक दिनेश उर्फ बबलू परमानंद मोरे यांच्या हत्येचा तपास गुन्हे शाखेकडे सोपवून आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीसाठी आप्त नातेवाईक व सर्वपक्षीय आंबेडकरी सामाजिक संघटना आक्रमक होऊन त्यांनी पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांना दिले निवेदन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. दोन डिसेंबर रोजी आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ता व भीमसैनिक दिनेश उर्फ बबलू परमानंद मोरे राहणार चेतनानगर हर्सुल याची दहा पंधरा गावगुंडांनी हर्सुल जेल समोरील मैदानावर लोखंडी रॉड, लाकडी दांडे याने अमानुष मारहाण करत चाकूने हत्या करण्यात आली होती. सदरील प्रकरणातील सर्व आरोपींना अद्यापही अटक करण्यात आली नसून तपासात कसूर होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सदर प्रकरणी होणाऱ्या दिरंगाईमुळे इतर आरोपींना पुरावे नष्ट करणे, फिर्यादी मृतकाच्या नातेवाईकावर दबाव आणण्यासाठी वेळ दिला जातोय का, असा प्रश्न निर्माण होऊन तपासात कुठलीही त्रुटी न राहता हा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याची मागणी आप्त नातेवाईक व आंबेडकरी सर्व पक्षीय संघटनेच्या वतीने पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
कर्मचाऱ्यांना आग्रहाची विनंती आहे आणि सर्व भीमगर्जना मित्र मंडळ बबलूचे आपले त्यांना पण मी आग्रहाची विनंती करते. भाऊच्या जी बळी घेतली त्यांनी त्यांना कडक आणि कडक शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा भेटायला पाहिजेत, कारण की तो कोणाचे कधी आतापर्यंत भांडण झालं नाही, त्यांना कधी कोणाला मारहाण केली नाही आणि आज त्याला जीवाशीच मारून टाकलं. त्याच्यामुळे आम्हाला फक्त त्या आरोप्यांना फाशीचीच सजा भेटायला पाहिजेत. त्यांना फाशी नाही दिली तर आम्ही चौघी बहिणी आणि माझी आई आम्ही इथं आत्मदहन करणार आहे आणि आम्ही निश्चयच घेतला. आम्हाला जर अन्याय भेटला नाही तर आम्ही पोलीस स्टेशन आम्ही आमचं आत्मदहन करू. आमचा भाऊ गेला म्हणजे आम्ही असं समजून घेऊ आज आमचं आयुष्य सुद्धा संपलं. आम्ही धमकी नाही देत तर आम्ही करूनच दावणार आहे. हे सर्व जनतेलाच आमचं आव्हान आहे की आम्ही हे करून दाखवणार आहे. आमच्या भावाला आम्हाला न्याय द्यायलाच पाहिजे आणि न्याय भेटायलाच पाहिजे. त्याचा गुन्हा काय आहे तो आम्हालाही तुम्ही सिद्ध करून दाखवा, त्यानं काय गुन्हा केला होता म्हणून त्याला जीवाशीच मारलं म्हणून.
आपलं नाव?
आशा अण्णा सोनवणे.
भैया, आपण पोलीस अधि- अधिकाऱ्यांना भेटायला आलात, काय विषय?
आज या ठिकाणी समस्त आंबेडकरी चळवळीच्या पक्ष संघटनाच्या वतीने व मोरे कुटुंबियासोबत आम्ही माननीय पोलीस उपायुक्त नितीनजी बगाटे साहेब यांची भेट घेतलेली आहे. भीम सैनिक बबलू मोरे याची काही दिवसापूर्वी जे काही क्रूर हत्या हर्सुल जेल समोर झाली होती, त्या घटनेचा निषेध म्हणून व त्यातील जे काही आरोपी आहेत त्यांना त्यातील फक्त दोन आरोपी या या समयी पोलीस प्रशासनाने अटक केलेले आहेत. त्यातील एकूण बारा ते तेरा आरोपी हे अद्यापही मोकाट आहेत, ते बाहेर फिरत आहेत व मोरे कुटुंबियाला दाबदबाव करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आमची आज आम्ही भेटून माननीय पोलीस उपायुक्त नितीनजी बगाटे साहेब यांना भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे.